तृतीयपंथीयांचे नेतृत्व करणारे प्रशांत वारकर यांनी साताऱ्यातील लोकप्रतिनिधींवर खरमरीत टीका केलेली आहे. याचा आढावा satara news चे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी घेतलेला आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून.
नमस्कार, स्वागत आहे. मी मुकुंदराज काकडे. आज आपण पाहणार आहोत समाजातील एक असा घटक, तो कायम समाजाने त्यांना वंचित ठेवलाय. कायम सरकारनं त्यांची अवहेलना केली आणि सरकारनं त्यांना उपेक्षित ठेवलं. कायम ध्येय धोरणापासून सरकारने त्यांना वंचित ठेवला. असा घटक समाजात वावरतो आणि हा याच घटकाबरोबर आज आपण सातारा लोकसभा मतदारसंघातील या नेताजी सुभाषचंद्र बोस या चौकात आलो आहोत आणि त्या घटकाबरोबर आपण चर्चा करणार आहोत. तो घटक म्हणजे तृतीयपंथी समाज. आणि या समाजाकडे कायम सरकार उपेक्षित ठेवतं, त्यांना वेगवेगळ्या आरक्षणापासूनही उपेक्षित ठेवलंय. आपल्याबरोबर काही तृतीयपंथी समाजाचे घटक आहेत आणि वक्ते आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने त्यांना समाजाने तसेच सरकारनेही वेळोवेळी उपेक्षित ठेवलं, ते त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल, कायम सरकारने असो किंवा समाजाने आपल्याला उपेक्षित ठेवलं आणि आपण एक समाजाचे घटक आहात, काय सांगाल थोडक्यात याबाबत की ही खंत वाटते का तुम्हाला? सर्वांनीच आपल्याला ठोकरलंय आणि समाजाने ठोकरलंय, याबद्दल थोडक्यात आपल्या मनात काय सल आहे ती थोडक्यात बोलून दाखवा.
खंत जर बघायला गेलं तर ही माझी एकट्याची नाहीये. हा तृतीयपंथी जो आमचा समाज आहे हा समाज हजारो वर्षापासून उपेक्षितच आहे. आई वडिलां वाचून, समाजा वाचून आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटने वाचून. तृतीयपंथींचं शोषण आजही थांबलेलं नाहीये. मग ते सामाजिक क्षेत्रात असू दे, राजकीय क्षेत्राचा तर काही विषयच येत नाही.
सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, समाजातील पाहुणा रावळा असलेलं रक्ताचे संबंधित नातेवाईक सुद्धा आज या सगळ्यांपासनं मित्रमैत्रिणी, औद्योगिक व्यवसाय, बँकिंग व्यवसाय ह्या सगळ्या सगळ्या क्षेत्रापासनं आजही उपेक्षित असलेला आमचा तृतीयपंथी समाज आहे. तात्पुरतं लोक येतात, सगळ्याच बाबतीत फायदा घेतात आणि आम्ही सुद्धा घटना वाचलेली आहे, आम्ही सुद्धा काम केलेलं आहे आणि मला चांगलं माहिती आहे दुष्काळ भागाला पाणी कसं दिलं जाईल, पण पाणी अजून दिल्या जात नाही. जर चुकून कधी मला जर संधी मिळाली तर मी सातारा जिल्हा हा हरित क्रांतीचा जिल्हा करून दाखवण्याची नक्की धमक ठेवू.
काय वाटतं तुम्हाला, साताऱ्यात कौल कुणाचा आहे आणि खासदारकीला काय वाटतं, पारडं जड कुणाचं आहे? थोडक्यात काय मत व्यक्त कराल, कशा पद्धतीने ही सातारची खासदारकीची वाटचाल आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
आता राजकीय दृष्ट्या बोलणं भाग आहे. सातारा जिल्ह्याचे खासदार कोण होतील किंवा कोण नाही होणार, तर आता जो राजकीय माझा अभ्यास आहे, सातारा जिल्ह्याला आठ तालुके, आठ तालुक्यांमध्ये भाजपाचे तालुके किती आहेत? दोन. साहजिक आहे, दोन तालुक्यातनं असं भाजपाला किती मत पडणार आणि उरला पक्षाच्या चिन्हावर मतदान करणारे किती टक्के माणसं असतील? तर मला वाटतं, एक वैयक्तिक मत सांगतो, असं एक आत्मवैयक्तिक मला वाटतं की भाजप यावं. एका बाजूने वाटतं की श्रीनिवास पाटलांनी सुद्धा खूप छान काम केलेलं आहे, पण साताऱ्यात शिक्का लागणार तो खासदार श्रीनिवास पाटलांचाच,
आपल्याला म्हणायचं श्रीनिवास पाटील या खासदारकीला निवडून येतील?
शंभर टक्के निवडून येतील. कारण भाग पाहता तर राष्ट्रवादीचं मतदान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी आमदार काम करायला तयार आहेत. आणि उरला भाजपाचा प्रश्न, तर आज महाराज साहेब सुद्धा खासदार व्हावेत असंही आम्हाला वाटतं, पण ते होणं अशक्य आहे. कारण महाराज साहेबांच्या बाजूने जी माणसं आहेत ती माणसं ते त्यांच्या टोपल्यातली भाजी आहे, त्यांच्या त्यांच्या टोपल्यातल्या भाजीने भाव लावला म्हणजे काही विशेष होत नाही. कमीत कमी महाराज साहेबांच्या पाठीशी पाच आमदार तरी उभे राहायला हवे होते असं मला वाटतं. मग महाराज साहेब नक्की निवडून आले असते, पण गेले पंधरा वर्षात तो कधी प्रयत्नच केला नाही. नको त्या लोकांच्या नादाला लागून महाराज साहेबांचं खच्ची करण्याचं काम अनेक लोकांनी केलंय, पण अजूनही समाजाला कळलेलं नाहीये की महाराजांच्या गादीला मान दिला पाहिजे किंवा मतदान केलं पाहिजे आणि कुठंतरी. आणि उरला कार्यकर्त्यांचा विषय, पूर्वी माणसं एकनिष्ठेने काम करत होती, आता बाटली नोटावर काम करतात. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की माझी एक अजून एक इच्छा तुम्हाला सांगतो, महाराज खासदार व्हावेत असंही मला वाटतं, पण महाराजांनी याच्यात माघारी होऊन कुणाला तरी चान्स देणं गरजेचं आहे. हेही स्पष्ट आहे की महाराज साहेब पडणार, हेही स्पष्ट आहे की महाराज साहेब पडणार, ही स्पष्ट आहे की महाराज साहेब पडणार, ह्याच्यात काही शंका नाही. उलट महाराज साहेबांनी मोठं हृदय करावं आणि तिकीट दुसरं कुणाला संधी द्यावी आणि महाराज साहेबांनी वेगळ्या पावलांनी जरा राजकारण करावं, तिकीट वाटायला शिकावं, घ्यायला नाही, असं मला वाटतं. आणि साहेब मला कुठल्याच पक्षाचं गौरव नाही आहे, मला जेवढे श्रीनिवास पाटील साहेब महत्वाचे आहेत तेवढेच आमचे छत्रपती सुद्धा, छत्रपतींचं खूप चांगलं आमच्यासाठी काम आहे, नाही अशातला भाग नाही. श्रीनिवास पाटील साहेबांनी आमच्यासाठी काम केलेलं आहे, तोही मला दुभाव नाही. दोघांपैकी कुणाचाही आला तरी मी विजयाचा गुलाल हा उधळणारच आहे. पण चूक कुठे आहे आणि राजकीय लोकांनी कुणाचं खच्चीकरण केलंय हे मला चांगलं माहिती आहे. अनेक पक्षांनी मिळून महाराज साहेबांचा जो काही वापर करून घेतलेला आहे तो चुकीचा आहे. आणि महाराज साहेबांच्या जवळचे काही माणसं आहेत, काही माणसं आहेत ज्यांच्यामुळे त्यांची राजकीय वाटचालच चुकलेली आहे. साहेबांच्या जवळचे काही माणसं आहेत, काही माणसं आहेत ज्यांच्यामुळे त्यांची राजकीय वाटचालच चुकलेली आहे. अहो तुम्ही विचार करा, आठ तालुक्यांमध्ये दोन आमदार सुद्धा ठोसपणे सांगू शकत नाहीत की महाराज साहेबांना जिल्ह्याचं खासदारकीचं तिकीट द्या किंवा त्यांच्यासाठी त्यांच्या बाजूनी एकही पत्रकार परिषद घेऊ शकत नाही. तिथं महाराज साहेब कमळावर निवडून येणं हे मला तुम्ही सांगा पत्रकार म्हणून किती टक्के शक्य होईल? तर
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.